नमस्कार, मी सलोनी. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजचा व्हिडिओ यासाठी आहे की आज मम्मीला रोवणांचा एक प्रकार म्हणजे चितल्या भेटल्या आणि त्याच्यात आमच्याकडे भाजी आहे, म्हणून साठी हा आजचा म्हणजे तोच एक व्हिडिओ एक निमित्त झाला म्हणून तो एक व्हिडिओ आज बनवणार आहे. कारण की गेल्या वर्षी पण रोवणा हा प्रकार घरी कुणाला खायला नव्हता भेटला असं मला मम्मी बोलली होती, म्हणून ह्या वर्षी भेटला आहे. तर आज स्पेशल भाजी अशी आमच्या घरी आज बनणार आहे. भाजीसाठी लाडक्या बहिणीने माझ्या खोबरं किसून ठेवलं आहे, कारण की मला खोबरं किसायला आवडत नाही म्हणून.
ती साफ केली आहेत मी. 12 वाजता घेतली, ती 3 वाजता उरकली आणि खाली आता मी आलं.
Okay baby. नाही तर आजी आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. रोवणांचा एक प्रकार आहे, अळंबी म्हणतात, त्याचा एक प्रकार आहे, चितल्या बोलतात ह्याला गावाकडे. आणि ती सांगते की यामध्ये एक असं पान भेटलं किंवा असं काय बोलतात त्याला, छोटंसं रोप भेटलं की त्यामुळे पूर्ण भाजीची वाट लागून जाते साफ करताना जर भेटलं तर. हे बघा, अरे दाखव तरी.
हे बघा.
काय आहे
ते? गंगोदरी.
गंगोदरी
त्याला गंगोदरी म्हणतात. ती जर ह्याच्यामध्ये शिजवताना भेटली तर पूर्ण भाजी खराब होऊन जाईल.
कशी काय?
कडू.
कडू होते. ओके, मी हे पहिल्यांदाच बघते, मी पहिल्यांदाच ऐकते.
कडू होते.
ही आहे गंगोदरी. गंगोदरी, गंगोदरी. ओके, ठीक आहे.
ती भाजीमध्ये गावली.
आजच्या आमच्या आजीच्या किचनमध्ये भाजी होणार आहे या चितल्यांची, जी मला खूप आवडतात. मी भाकरीसोबत खाणार आहे. ओके, आजचा खजिना भेटला आहे आम्हाला, चितल्या.
ती रानामध्ये असतात.
हो, ती कोणाला तरीच भेटतात, नशीबवाल्या माणसांना. आणि ती मम्मीला सकाळी दिसली, ती मीटिंगला जात होती ना, तर तिला गाडीतून दिसली, तर तिने कॉल करून सांगितलं, मग गेले होते आणायला भाजी. हे बघा किती किती शोधून यातून घाण काढले ते. मला मगाशी दाखवली आजीच्या हातामध्ये दोन टोपं होती, ही अजून इकडे आहे. आणि हे दुसरा प्रकार आहे अळंबीचाच, याला रोवणं म्हणतात. आणि ही छोटी छोटी आहे त्याला तितल्या बोलतात. हे बघा, हे अजून फ्रीजमध्ये आहेत. हे सर्व माती लावून ठेवलं नाही फ्रीजला.
डोक्यात तुझं लय फास्ट चालतं.
काय?
वा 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 वा, शाबास.
का अशी बोलली माहिती आहे आजीबाई? कारण सर्वजण कांदा कसा पोळपाटावर चिरून कापतात ना, मी काय करते याने करते, म्हणून ती मला बोलली की तुझं डोकं फास्ट आहे. फक्त एवढंच काय तो की करताना नीट हाताळायला पाहिजे.
कांदा हा बघा, कांदा किती बारीक झाला तो, एकदम पातळ पातळ. म्हणजे आता तो भाजायला पण जास्त प्रॉब्लेम नाही होणार, कारण ते लगेच भाजून होईल. आणि आम्हाला फास्टमध्ये आता लाईट जायच्या आधी मिक्सर लावायचा आहे, त्यामुळे आम्ही आता लगेचच काम करत घेणार आहोत. मशीनला तुझे कपडे मशीन नळाचं पाणी आता ती जी चितल्या आहेत त्या धुण्यासाठी गरम करून ठेवलं, त्यांना धुण्यासाठी हे पाणी आता.
मस्त सांगायचं बनवाय मस्त पैकी.
हो.
ज्यानं काय खाल्लं नाही ना आता म्हणून खा बघू बघू.
म्हणजे चितल्या तेवढ्याच खातात, बाकी नाही काय.
हा.
मला पण ह्या जाम आवडतात.
रोवना पण चांगली.
पण ती कशी म्हणजे ही जशी लागतात तशी ती नाही लागत.
नाही.
मग ह्यांना टेस्टच भारी असते.
ह्या काय टेस्ट आहे राजाला देऊ.
मग राजान तुला त्याचं सिंहासन पण दिला नसतं ना?
हम्म.
आईच्या गावात मला अगोदर माहिती होतं मीच दिली असती, पण राजाच नाही तो. किती मिनिटं ठेवू? आज स्पेशल रोवणाची भाजी म्हणजे चितळ्यांच्या भाजीसाठी आमची आजीबाई स्पेशल तिच्या पद्धतीच्या भाकऱ्या बनवत आहे.
पुसून खाल्लं पाहिजे.
मिरच्या पण टाकली बघ. हा, त्या मगाशी कापून ठेवल्या त्या.
काय?
या इकडं या बघू.
पाणी मसाल्याचं इकडं आहे. ते नकोय.
पाणी टाक जरासं.
ये लवकर.
मसाल्याचं पाणी कशाला पाहिजे? मसाला टाकणार आहोत ना, तुम्हाला पाणी नकोय म्हणत आहे.
ओवी, ए ओवी.
आणखी उठतील काय ते?
हम्म.
बिया उठतील आणखी?
बघायला पाहिजेत उद्या जाऊन ना.
नाही.
हा, आता नाही.
तिथं नाही. एकदा ते कुस्करलं ना म्हणजे नाही ते.
पण ट्राय करायला काय काय हे
काय येतात तर काय झालं?
येतात पण तर बी असलं सगळं नसलं हे केलं ना.
आहे,
बिया आहे नाही काय?
जाऊन बघा तरी तो.
बी आहे ना, बी आहे ना.
आपण त्या एकदा ह्याच्यातली खुद आदमी.
कांदा टाकतोय मी.
जर तिखट झालं मला सांगायचं.
नाही, तिखट होऊ दे, तिखटच पाहिजे जरा.
मगाशी पण टाकलंय, त्यात मिक्स केलंय, तरी पण तुम्हाला इथंच पाहिजे.
होय. हा.
जरा दिसत नाही आला.
धूर भरपूर होतो.
दूर भरपूर होता.
यात नाही, मसाल्यात नाही भाज्या हे केलास.
टाक जरा.
नव.
टाकले त्याच्यात.
मसाल्यात मसाला आहे ना.
हो, थांब बाबू, जरा एक एक होऊ दे.
मसाला टाक, मसाला भाजू दे.
हात येतो बघ.
ए,
कोणाची तुझी?
मसाला टाक, भाजू दे.
हे दीपक.
थांब जरा, कांदा तरी नीट भाजू द्या आधी.
किती गोळा?
हे मसाले नीट शिजू देत त्याच्यात आतमध्ये.
मी आपल्या इकडून करतो हा.
पाऊस यायला थांबवलेला असता. मसाला किती टाकायचा?
कोणा
टाक, 2 चमचे टाक.
खाली कुठं?
2 काय 3 चमचे खा.
3 टाक. केस आली पाहिजे मस्त.
हो हो,
टाक असं.
याला.
ठेस अशी येईल ना, ठेस ठेसच ठेस येईल.
आ, आ.
खायची तयारी ठेव. ठेसच खा तुम्ही, ठेसच खा.
तिथं
अगं मी काय बघता भाकरी टाकायची तुझं.
मग तेवढी एवढीच सगळी
तेवढीच.
मॉप येतात ना म्हणतो काही.
तर ही 3 ठिकाणची त्यांनी एक ह्या भाकरी आमचा भात देता तर ता डबा भरून आणली.
हो, म्हणूनच म्हटलं हातान टाकू ना.
हा मग नको. टाक, हाताने टाक, नाही तर
कशाला नाही तर परत मला म्हणाल काहीतरी.
व तसा
तेल टाक जरा, ते तेल कुठं आहे?
तेल कमीच आहे. आधी डबल डबल लागेल.
मसाला कुठं आहे?
मसाला 3 चम्मच टाकला.
का नव दुसरा गोडा कुठला आणता ना?
मग ताट टाकला 3 चम्मच.
टाक जरा.
3 चमच म्हणजे नको.
हा? बस आहे. बस आहे.
तिखट टाक जरा.
तेल टाक ना कवडा गरम.
मी पडली, अजून घ्या.
हा बस.
हे खा.
तर ठेव, ती परतला येतात झालं ते.
भाजी बनवून झाली. ओवीचा डान्स कसा आहे, आवडला तर सांगा. अरे उभी राहा ना, तू दिसत नाहीयेस. पण तुझं गाणं काय मला अजून काय?
आत्ता गाणं समजलं तुझं. बंगला बांधून झालाय, तुझ्याकडे गाडी पण आहे आणि नऊवारी साडी पण आहे तुझ्याकडे, जी तू घरभरणीला घातली होतीस ती वाली. <laughs> ओवी खोटं बोलते. ओवीकडे सर्व काही आहे तरी पण ओवी खोटं बोलते.
घेतलं तर ह्याच्यात ठेवलंस ना?
काय?